Players हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर आपटला आणि त्यामागची कारणं शोधायला सुरुवात झाली. सगळ्यात मोठं कारण ठरलं ते या सिनेमाची स्टारकास्ट, ज्यात एकाही यशस्वी स्टारचं नाव नव्हतं. पण आता प्लेयर्सच्या फेल्युअरचे परिणाम या सिनेमाच्या स्टारकास्टलाही भोगावे लागणार आहेत.
सोन्याच्या आजूबाजूला फिरून त्याची चोरी करणाऱ्या प्लेयर्सनी सध्या निर्मात्यांची झोप उडवली आहे. ओपनिंग विकेंडमध्ये 45 कोटींचा बिझनेस करेल असं वाटत असताना या सिनेमानं कमावलेत फक्त 15 कोटी रुपये. ज्या प्रकारे ऑडियन्सनं थिएटर्सकडे पाठ फिरवली आहे त्या अर्थी असं वाटतंय की सिनेमाची कॉस्टही रिकव्हर होणं अवघड आहे. त्यामुळे प्रश्न असा पडतोय की प्लेयर्समधल्या प्लेयर्सचं फ्युचर काय? चला बघूयात या सिनेमानंतर कुणाकडे काय काय बाकी राहतंय. सगळ्यात आधी बोलूयात नील नितीन मुकेशबद्दल. सिनेमाच्या फेलियरचा सगळ्यात मोठा फटका नीललाच बसलाय, कारण मागच्या 4 वर्षात नीलला खात्रीलायक ॲक्टरची इमेज बनवता आलेली नाही. जॉनी गद्दार या त्याच्या डेब्यू सिनेमानंतर नीलचा असा एकही सिनेमा आला नाही जो त्याला ॲक्टर म्हणून सिद्ध करू शकेल. स्टारडमच्या मामल्यात तर तो रणबीर कपूर आणि इम्रान खानच्या खूपच मागे आहे. आता त्याच्याकडे राहिलाय तो फक्त romantic thriller cinema Shortcut Romeo, ज्यात अमिषा पटेल त्याची हिरोईन आहे. तर तिग्मांशू धुलियाचा साहेब बीवी और गँगस्टरचा सिक्वलही त्याच्याकडे असेल. players सारख्या बिग बजेट सिनेमा करूनही धुलियाच्या सिनेमात काम करणं हीच गोष्ट स्पष्ट करतं की नीलचं करिअर किती धोक्यात आहे ते. आता पाळी आहे अभिषेक बच्चनची. बुड्ढा होगा तेरा बापमध्ये अभिषेक बच्चनचे वडील बिग बींना डिरेक्ट करणारा पुरी जगन्नाथ यानं ज्युनियर बच्चनच्या बाबतीत असं म्हटलं की he has no fire, आणि अभिषेकनंही पुरींची ही गोष्ट खोटी होऊ दिली नाही. प्लेयर्सचा हा चार्ली सोनं चोरूनही हरला. अभिषेकसाठी पुढचा आशेचा किरण आहे रोहित शेट्टीचा बोल बच्चन, ज्यात त्याचा जोडीदार आहे अजय देवगण. आणि हा सिनेमा चालला तर अभिषेक फक्त मल्टीस्टारर फिल्ममध्ये चालतो हे सिद्ध होईल, कारण सध्या तरी त्याच्याकडे सोलो हिरो असणारा एकही सिनेमा नाहीये. प्लेयर्समध्ये ऑटोमोबाईल एक्सपर्ट बनलेल्या रियाचं करिअरही झटके देतच चाललंय. तिचा रिलीज होणारा पुढचा सिनेमा आहे जोडी ब्रेकर्स. या सिनेमात बिपाशाचा हिरो आहे आर माधवन, जो एक चांगला ॲक्टर तर आहेच, पण हिंदी सिनेमाचा एस्टॅब्लिश हिरो नाहीये. त्यामुळेच बिपाशाच्या करिअरची गाडी कुठल्या दिशेला जाईल हे सांगता येणं जरा कठीणच आहे. प्लेयर्सची अजून एक प्लेअर आहे सोनम कपूर. एका स्टारची मुलगी असल्यामुळे फॅशन कशी करायची हे तिला चांगलं ठाऊक आहे, पण सिनेमे मात्र तिला निवडता येत नाहीत. मागच्या काही सिनेमात सोनमला जी काही थोडीफार इज्जत मिळाली ती सोनमनं प्लेयर्सद्वारे गमावली. सोनमकडे सध्या कुठलाही सिनेमा नाहीये. आता सोनमला स्वतःलाच ठरवायचंय की तिला फॅशन दिवा व्हायचंय की एक चांगली ॲक्ट्रेस. साहजिकच या प्लेयर्ससाठी पुढचा रस्ता खूपच खडतर आहे. हरवलेला कॉन्फिडन्स परत मिळवण्यासाठी या सगळ्यांना 2012मध्ये एका तरी हिट सिनेमाची नितांत गरज आहे. Bureau report, Saam Marathi.